मला एक शेवटी एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की धनंजय मुंडे असं म्हणतात की मी एक लाख सहा हजार मतांनी निवडून आलो.
बेचाळीस हजार
नाही, या या निवडणुकीमध्ये एक लाख बेचाळीस हजार मताधिक्याने, एक लाख बेचाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आलोय.
एक लाख बेचाळीस हजाराच्या मताधिक्याने ते निवडून आले.
एवढं सगळं जर माझ्या विरोधात असतं तर मला म्हणजे जर मी एवढं सगळं जर वाईट केलं असतं किंवा काही गुंडगिरी हे केली असती, हे केली, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी मतदान कुठे केलं असतं मला?
हे बघा, बऱ्याचशा बूथवरती फक्त शाही लावून जायचं आणि एकाच माणसाने बटणं दाबायचे मानल्यावर एक लाख बेचाळीस हजार काय पावणे दोन लाखांनी निवडून येतात ना तुम्ही.
बूथ कॅप्चरिंग म्हणताय तुम्ही?
बघा ना तिकडं जाऊन, तुमची टीम पाठवा ना, ही मुंबई तक परळी तक जाओ ना, कळलं तुम्हाला. हाँ, मुंबई से लेके परळी तक जाओ, आपको सब समझ में आएगा कैसे चुन के आते हैं. आले ते निवडून, तसे बी आले असते, पण कशाला हे करायचं? ते काय पराभूत झाले असते का? मी तुम्हाला सांगतो, ते पराभूत अजिबात झाले नसते. ते बहीण भाऊ दोघे एकत्र असताना आणि आकासारखा कार्यकर्ता असताना, आका इतना बडा आका जो है, हाँ, उसका आकार भी बहुत बडा है, सब बडा है, ते एवढं असताना तुम्हाला हे गरज काय होती? हे शाही लगाव, बाहेर जाओ, अंदरशी एकच बटन दाबाव. जे जे कर्मचारी होते ना, माझं मत असं आहे की इन कॅमेरा परळी विधानसभा मतदारसंघात असलेले निवडणूक प्रक्रियेमधले जे कर्मचारी आहेत त्यांची इनसाइड स्टोरी जरा घ्या. त्या इनसाइड स्टोरीमध्ये जे दिसेल ते तुम्ही आज तक म्हणजे मुंबई तकवरती जाहीर करा.
वाल्मिक कराड खूप जुने कार्यकर्ते आहेत. तुम्हाला तुम्ही बघितलं असेल त्यांना, म्हणजे गोपीनाथ मुंडेंचे मी असं ऐकलं की अनेक वर्षापासून, म्हणजे कॉलेजच्या जमान्यापासून काहीतरी त्यांचे एकदम कार्यकर्ते वगैरे होते.
ए वाल्मी वाल्मिकांना मी त्यांच्या नाही नाही त्याच्या पायाला गोळी लागलेली ना. स्वामीनिष्ठेच्या बाबतीत त्याला तोडच नाही कोणी.
तेव्हापासून गोळीबार व्हायचा बीडमध्ये,
परळीत गोळीबाराशिवाय दुसरं काय, फार दिवसापासून आहे.
म्हणजे मुंडे असताना पण.
हो, मुंडे साहेबापासूनचे बी हिस्ट्री आहेत ना काही. कॉलेजच्या त्यांचे ते ताब्यात घ्यायचं हे ते गोळीबारानेच झालेलं आहे. म्हणजे मुंडे साहेबांच्या काळात एवढं नव्हतं, हे आत्ता लय झालं. त्यांचे जे
पण तिकडून इथपर्यंत असा एकदम चेंज कसा झाला वाल्मिक कराड? म्हणजे म्हणजे काय?
नाही नाही वाल्मिकांना हे पंडितांना बाजूला निघाल्याच्या नंतर मला वाटतं ते धनंजय मुंडे साहेबाबरोबर राहिले आणि पंकजाताई इकडे राहिल्या. तर दोन हजार चौदाला त्या निवडून आल्या, नंतर दोन हजार एकोणीसला धनुभाऊ निवडून आले. ते होणारच ना, पराभूत झाले होते ते.
हम्म.
सव्वीस हजार मला वाटतं बरंचसं अंतर पडलं होतं त्यांच्यात.
हम्म.
एकाहत्तर हजार यांना पडले होते, त्यांना शहाण्णव हजार पडले होते. हां हा तीस एकतीस हजार
एकतीस हजार आहे.
तीस एकतीस हजारांनी हरल्या होत्या, एकोणीसला हरल्या, तेहतीस हजार मतांनी हरल्या होत्या त्या
नाही, एकोणीसला हरल्या, चौदाला त्या आल्या होत्या. हो, निवडून अगोदर पंकजाताई जास्त मताने आल्या दोन हजार चौदाला.
आल्या होत्या. हम्म.
मग त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब घड्याळावर होते, मी बी घड्याळावर होतो.
हम्म.
मी सहा हजार मताने हरलो होतो.
हम्म.
जयदत्तांना आमचे वाचले होते ते बी हे अनिल जगताप जे आत्ता कॅन्डिडेट होते ना अपक्ष, आत्ता पंधरा हजार मतं पडली, त्यावेळेसही त्यांना पंधरा का वीस हजार मतं पडली होती आणि मेटे साहेब फक्त सहा हजार मतांनी हरले होते.
हम्म, हम्म, हम्म.
जयदत्तांना निवडून आले चौदाला, चौदा साली.
पण वाल्मिक कराडांमधला हा फरक जो आहे तोच सगळ्यात त्यांच्यासाठी हे पडला असं तुम्हाला वाटतं की जो त्यांनी आता आता
नाही, आत्ता आत्ता वाल्मिकांना चुकीचं वागायला जास्त आत्ता लागले.
हम्म.
काय झालं, पैसा जास्त झाला बहुतेक, माल जास्त झाल्यावर जरा फुगिरी जागिरी वाढते ना लोकांची. पैसे जरा पुढाऱ्यांकडे कमीच मिळाले पाहिजे. जास्त पैसे झाल्यावर अति तिथं माती म्हणतात ना, हे परळीमधलं अति तिथं माती याचं उत्तम उदाहरण आहे. आपली म्हण आहे ना, अति तिथं माती, हे अति तिथं माती, आणि ही पार फ्लाय ॲशची माती झाली. मातीला सुद्धा जरा एम एम मध्ये मोठी असते ना, हा गर एकदम खाली आला, गर फ्लाय ॲशचा गर, तसा हा गर आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
म्हणून हे सुस्त आहे. हे santosh deshmukh, संतोष देशमुखला मारा रे, फटका रे, उसका व्हिडिओ बनव, उसका जरा ऐसा करो तैसा करो, हे हे जे वाक्य आहेत ह्या वाक्यामुळे हे झालं.
हम्म. हम्म. अ, पण तरी सुद्धा तुम्ही हे प्रकरण बऱ्यापैकी लावून धरलं आणि त्याच्यामुळे हे इथपर्यंत परत तुम्हाला त्या दिवशी फडणवीस भेटले, काही बोलले त्याच्याबद्दल?
मी शेवटपर्यंत लावून धरणार.
तुम्ही आता परवाच भेटलात ना त्यांना?
कधी
walmik Karad ज्या दिवशी तिकडे सीआयडी समोर जात होते त्या दिवशी तुम्ही फडणवीसांना भेटला होता.
नाही जाय, मग मी गेलतो, फडणवीस साहेबांकडे गेलो, फक्त त्यांचा आभार मानलं, थोडंसं बोट हात लावला, ते एकदम गरम लागलं मला.
हां, गरम आहे.
मी म्हणलं साहेब याच्यापेक्षा जास्त बोलत नाही. ते सरेंडर झाले, आका सरेंडर झाले, तुमचा आभार.
हम्म.
फक्त ते हसले आणि मी बाहेर निघून आलो.
हम्म.
आणि पळसकर साहेबांना विचारलं तर ते म्हणले साहेब आज भेटण्यासारखी परिस्थिती नाही, तब्येत थोडीशी खराब आहे. म्हणलं चला, आम्हाला वाटलं आज वेळ मिळेल, तर ते आज साहेब गडचिरोलीला गेले सकाळी आणि आज आता उशिरा येतील, आज कशी भेट होणार त्यांची, उद्या होईल कॅबिनेटच्या नंतर.
हम्म. हम्म. हम्म.
आता तो आमचं पुढचं जे आता ह्या केसच्या संदर्भात काय काय पुढं करावं लागतं मला चांगली माहिती आहे ना.
हम्म.
जसं ते प्लॅनिंग करणार जे आरोपी आहेत ते त्यांचा सुटका होण्याचा किंवा हे करण्याचा, आकाला सोडवण्याचा हे प्लॅन ते करतील.
हम्म.
आम्ही सगळे आतमध्ये कसे जातील हे बघू. आणि हे म्हणजे कायमस्वरूपी ह्याला सजा लागली पाहिजे. आता भावनेमध्ये सगळा महाराष्ट्र काय सगळेच जण एकवटलेले असतात, पण साहेब हे वातावरण टिकलं पाहिजे ना, पुढं पण टिकवलं पाहिजे. ते कुटुंब आहे.